Back to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, छत्री घेऊन जा. छत्री घेऊन जा. छत्री घेऊन जा. Take the umbrella. Take the umbrella. Take the umbrella. Take the umbrella. छत्री घेऊन जा. नंबर 2, तुझं वागणं वेड्यासारखं आहे. तुझं वागणं वेड्यासारखं आहे. <clears throat> Your behaviour is foolish. Your behaviour is foolish. Your behaviour is foolish. Number 3, उशीर करू नकोस. उशीर करू नकोस. उशीर करू नकोस. Don't be late. Don't be late. Don't be late. Don't be late. उशीर करू नकोस. नंबर 4, तू काहीच करत नाहीस. तू काहीच करत नाहीस. तू काहीच करत नाहीस. You do nothing. You do nothing. You do nothing. You do nothing. Number 5, मला बाजारात जायचं आहे. मला बाजारात जायचं आहे. मला बाजारात जायचं आहे. I want to go to the market. I want to go to the market.
Go to the market. I want to go to the market. Number 6. मी बाहेर जात आहे. मी बाहेर जात आहे. I am going out now. I am going out now. I am going out now. मी बाहेर जात आहे. नंबर 7. मी स्टेशनला जात आहे. मी स्टेशनला जात आहे. I am going to the station. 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 Number 8. थोडं थांबा, मी येतो. थोडं थांबा, मी येतो. Wait a little, I will back. Wait a little, I will back. Wait a little, I will back. थोडं थांबा, मी येतो. नंबर 9. तू कुठे चाललास? तू कुठे चाललास? Where are you going? Where are you going? Where are you going? Where are you going? तू कुठे चाललास? नंबर 10. पाऊस सुरू आहे. It is raining. पाऊस सुरू आहे. पाऊस सुरू आहे. It is raining. It is raining. It is raining. पाऊस सुरू आहे. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. जे नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.